मी परविंदर सिंग अमरजीत सिंग रामगडिया, हे माझा शेत आहे आणि हे स्टेशनचा रोड आहे. ह्या रोडला खांबाळा आणि निवघा दोघ गावाचं टच आहे आणि ह्या रोडची हालत पहा कशी झालेली आहे. आमची गाडी पण इथपर्यंत येत नाही, आम्हाला लई त्रास व्हायला आता यायला जायला. आणि आमच्या शेतला काय आता ते जोड लागेना अशा रोडचा. ते आमच्या हे विनंती आहे की रोड त्वरित करून द्यायचे, आम्ही मागणी आहे आमची, हे करून द्या आम्हाला.
किती वर्षापासून असा रस्ता आहे?
हे 5-6 वर्षापासून असं रस्ता आहे ते.
बरोबर.
थोडा फार फार ते काय काय रोडला थोडा तुक पॉलिश करायले, नंतर ते तसंच होऊन झाले वर्षा बारिशपासून.
हे नांदेड जिल्ह्यातील एक महत्त्वाच्या विधानसभा क्षेत्रामध्ये खडतर व खड्ड्याच्या रस्त्यामुळे प्रसिद्ध होत असलेल्या या मुगट गावाजवळील रस्त्याने सर्वांना खूप त्रास होत आहे. काँग्रेसच्या सत्तेमध्ये अनेक कोटी रुपये निधी जिल्ह्यातील मुदखेड तालुका क्षेत्रात विविध विकास कामांना आला होता. याचा वापर कसा झाला हे दिसून येत आहे. ठेकेदार यांनी त्या रस्त्याचे काम किती एस्टिमेटनुसार केले असेल हे मुगट ते मुगट रेल्वे स्टेशन दरम्यानच्या रस्त्यातील मोठे खड्ड्यामुळे दिसून येत आहे. खांबाळा, सरेगाव, धनज व तसेच मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडचे प्रमुख उच्चपदस्थ अधिकारी शिवश्री कामाजी पवार यांच्या निवघा गावाकडे जाणाऱ्या नागरिकांना या रस्त्याने ये जा करताना खूप त्रास होत आहे.